नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये आणि शेअर पण करू शकता. जरा मदत करा. आता आपण ऐकूया सुंदरसे एक देवीचे भजन. सांगा या अंबेला माझ्या रेणुकेला, सांगा या अंबेला माझ्या रेणुकेला, तुझ्यासाठी आलो या माहूर गडाला, तुझ्यासाठी आलो या माहूर गडाला. सांगा या अंबेला, सांगा रेणुकेला, तुझ्यासाठी आलो या माहूर गडाला. तुझ्या दर्शनाची वाट आहे नागमोडी, तुझ्या दर्शनाची वाट आहे नागमोडी, नागमोडी वाटेला आहे दाट झाडी, नागमोडी वाटेला आहे दाट झाडी. झाडी असताना हर्ष होई मनाला, झाडी असताना हर्ष होई मनाला, तुझ्या मी आलो माहूर गडाला, तुझ्यासाठी आलो मी माहूर गडाला. सांगा या अंबेला माझ्या रेणुकेला, सांगा या अंबेला माझ्या रेणुकेला, तुझ्यासाठी आलो या माहूर गडाला. तुझ्या दर्शनाची वाट आहे बिकट, तुझ्या दर्शनाची वाट आहे बिकट, कसा चढून या येऊ मी हा घाट, कसा चढून या येऊ मी हा घाट. घाट चढताना हात दे ग आई, घाट चढताना हात दे ग मजलाई, तुझ्यासाठी आलो मी माहूर गडाला, तुझ्यासाठी आलो मी माहूर गडाला. दृष्टीस पडताना आतुरले मन दोन्ही, दृष्टीस पडताना आतुरले मन, दोन्ही डोळे भरले या आसवाना. दृष्टीस पडताना आतुरले मन, दोन्ही डोळे भरले या आसवान. अभिषेक चरणावरती मी ग हा केला, अभिषेक चरणावरती मी ग हा केला. तुझ्यासाठी आलो मी माहूर गडाला, तुझ्यासाठी आलो मी माहूर गडाला. सांगा अंबिकेला, सांगा रेणुकेला, तुझ्यासाठी आलो मी माहूर गडाला. आई मी ग आहे भोळी बाबडी, आई मी ग आहे भोळी बाबडी, चरणावरी तुझ्या मस्तक ठेवोनी. आई मी ग आहे भोळी बाबडी, चरणावर तुझ्या मस्तक ठेवोनी. माझे दुःख दूर करी रेणुका माई, माझे दुःख दूर करी रेणुका माई. तुझ्यासाठी आलो मी ग माहूर गडाला, तुझ्यासाठी आलो मी ग माहूर गडाला. सांगा अंबिकेला, सांगा रेणुकेला, तुझ्यासाठी आलो मी ग माहूर गडाला, तुझ्यासाठी आलो मी ग माहूर गडाला.